नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल successful future begins मध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका अशा राज्याबद्दल जाणून घेणार आहोत जे निसर्गरम्य वातावरण आणि संस्कृतीचे जिवंत उदाहरण आहे. हे राज्य निसर्गप्रेमींसाठी अतिशय स्वर्ग मानलं जातं. या राज्याच्या पूर्वेकडे असणारे पश्चिम घाट आणि पश्चिमेकडे असणारे अरबी समुद्र, त्यामुळे या राज्याचे सौंदर्य अधिक शोभून दिसते. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण केरळ या राज्याबद्दल सामान्य ज्ञान माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, केरळ हे भारताच्या दक्षिणेकडील अतिशय नयनरम्य राज्य आहे, ज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली होती. या राज्याची राजधानी तिरुवनंतपुरम आहे. मित्रांनो, केरळ या राज्याचे क्षेत्रफळ अडोतीस हजार आठशे त्रेसष्ट वर्ग किलोमीटर इतके आहे आणि क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनाने केरळ हे भारतामध्ये एकविसाव्या क्रमांकाचे सर्वात मोठे राज्य आहे. मित्रांनो, केरळ या राज्याची जनसंख्या जवळपास तीन कोटी चौतीस लाख इतकी आहे आणि लोकसंख्येच्या दृष्टिकोनाने केरळ भारतामध्ये तेराव्या क्रमांकाचे सर्वात मोठे राज्य आहे. मित्रांनो, केरळ या राज्याची सीमा कर्नाटक आणि तमिळनाडू या राज्यांशी जाऊन मिळते. मित्रांनो, केरळ या राज्यामध्ये संपूर्ण चौदा जिल्हे आहेत, अठ्याहत्तर तालुके आहेत आणि एक हजार सहाशे सत्तर गाव आहेत. मित्रांनो, केरळ या राज्यामधून पंपा नदी, भवानी नदी इत्यादी नदी वाहते. मित्रांनो, केरळ या राज्याचे साक्षरता दर चौऱ्याण्णव टक्के आहे आणि तुम्हाला माहितीच असेल की केरळ हे भारतातील सर्वात जास्त साक्षरता दर असणारे राज्य आहे. मित्रांनो, केरळ या राज्याचे लिंग गुणोत्तर हे एक हजार चौऱ्याऐंशी इतके आहे आणि लिंग गुणोत्तर या दृष्टिकोनाने देखील भारतामध्ये केरळ हे सर्वात मोठे राज्य आहे. त्यानंतर मित्रांनो, जर आपण केरळचे काही प्रमुख राजकीय प्रतीक बघितले तर केरळ या राज्याची राजकीय भाषा आहे मलयाळम. केरळ या राज्याचा राजकीय प्राणी आहे हत्ती. केरळ या राज्याचा राजकीय पक्षी आहे ग्रेट इंडियन हॉर्नबिल. केरळ या राज्याचे राजकीय वृक्ष आहे नारळाचे झाड. केरळ या राज्याचं राजकीय फळ आहे फणस. केरळ या राज्याचे राजकीय पुष्प आहे कनिकोम. त्यानंतर मित्रांनो, केरळ या राज्यामध्ये थय्यम, त्रिशूरपुरम, ओणम इत्यादी काही सण साजरे केले जातात. त्यानंतर केरळमध्ये कथकली, मोहिनीअट्टम इत्यादी काही केरळचे प्रमुख नृत्य आहे. मित्रांनो, केरळ या राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते एम एस नंबुद्रीपाद आणि केरळ या राज्याचे वर्तमानमध्ये मुख्यमंत्री आहे पिनराई विजयन. आणि आतापर्यंत बारा व्यक्तींनी केरळ या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कार्य केलेले आहे. मित्रांनो, केरळ या राज्याचे पहिले राज्यपाल होते बरगोला रामकृष्णराव आणि केरळ या राज्याचे वर्तमानमध्ये राज्यपाल आहे राजेंद्र अर्लेकर. आणि आतापर्यंत अठ्ठावीस व्यक्तींनी केरळ या राज्याचे राज्यपाल म्हणून कार्य केलेले आहे. मित्रांनो, केरळ या राज्यामध्ये वीस लोकसभा सदस्य संख्या आहे, एकशे चाळीस विधानसभा सदस्य संख्या आहे आणि नऊ राज्यसभा सदस्य संख्या आहे. मित्रांनो, केरळ या राज्याचे हायकोर्ट कोचीमध्ये आहे आणि याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली होती. मित्रांनो, केरळमध्ये होणाऱ्या काही प्रमुख उत्पादनांपैकी काही प्रमुख उत्पादने आहेत काळे मिरचे, रबड, इलायची, चाय, कॉफी, नारळ इत्यादी उत्पादने केरळमध्ये प्रमुखरित्या घेतले जाते. त्यानंतर मित्रांनो, रबर उद्योग, काजू उद्योग इत्यादी केरळमध्ये प्रमुख उद्योग आहे. मित्रांनो, केरळमध्ये अनायवोळी राष्ट्रीय उद्यान आहे, मत्तिकेट्टम सोडा राष्ट्रीय उद्यान आहे, पंबळम सोडा राष्ट्रीय उद्यान आहे, एरविकुलम राष्ट्रीय उद्यान आहे, सायलेंट व्हॅली राष्ट्रीय उद्यान आहे आणि त्याचबरोबर पेरियार राष्ट्रीय उद्यान देखील केरळमध्ये आहे. आणि त्याचबरोबर केरळमधील काही प्रमुख पर्यटन स्थळांपैकी कोची, तिरुवनंतपुरम, श्री पद्मनाभ स्वामी मंदिर हे काही प्रमुख पर्यटन स्थळे आहेत. मित्रांनो, केरळ हे राज्य शिक्षणामध्ये अतिशय अग्रणीय आहे. भारतामध्ये सगळ्यात जास्त साक्षरता दर असणारे राज्य हे केरळ आहे. मित्रांनो, केरळ या राज्याला काळ्या मिरच्यांची भूमी देखील म्हटले जाते, कारण या राज्यामध्ये काळ्या मिरच्यांचे उत्पादन खूप जास्त प्रमाणामध्ये होते. मित्रांनो, हे तर झालं केरळ या राज्याबद्दल सामान्य ज्ञान जी के माहिती, जे की आपणास सर्वांना माहिती असणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.